ऐक ना, डबा झालाय का गं?
हा ठेव. हॅलो, हा ठेव मग आई. हा.
हा, डबा झालाय का विचारलं मी.
हा, झाले डबा.
काय नाही झालं डबा?
झाले झाले, डबा झाले, भरून देते डबा.
काढून देते डबा. आता कुठून काढते डबा?
बाई, अहो बोलून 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 नुसतं डोकं दुखायला लागलं का माय. आधीच एक तर घसा दुखतोय, यांना वरडून वरडून ना नुसतं डोकं दुखतंय बाई.
ए ज्योती, मी चाललोय गं ऑफिसला.
हा हा, ऑल the best.
कोण गेस्ट? कोण येणार आहे गेस्ट? गेस्ट येणार घरी आपल्या?
अहो, तुम्ही ज्या कामाला चालल्या ना त्याला ऑल the best म्हणतात, म्हणजे शुभेच्छा तुम्हाला. नवीन कामावर चालल्या ना तुम्ही.
शुभेच्छा वय, मला वाटलं गेस्ट येणार आहेत आपल्या घरी.
गेस्ट येणार आहेत. असल्या बहिऱ्या माणसाच्या घरी कोण गेस्ट यायला गेले? डोकं फोडून घ्यायचं का त्यांना गेस्ट यायला? ते म्हणते काय की झालं बाबा, कशाला तर आलो यांच्या घरी म्हणते. हा, हॅपी जर्नी.
गिरणी? गिरणीत काय काम पडलं आता तुझं?
काय बाई, हॅपी जर्नी म्हणतात तर गिरणी म्हण. Happy journey, happy journey.
काय म्हणली परत म्हण ग?
Happy journey. जावा जावा, निघा.
काय बाई, परत विचारते तरी सांगा नाही.
जावा जावा, निघा.
हा, आता काय खाऊ? खाऊन खाऊन इथं पोट फुटायला आलं माझं.
खाऊ नका, जा जा म्हणते जा.
पोट फुटायला आलंय सांगतोय तरी बी.
अहो खा म्हणत नाही हो तुम्हाला, जा म्हणते, जा जा.
बरं बाई, एकदाच खातो.
जा, खा जा. बाई, ओरडून ओरडून ना मला तर आता चक्कर यायला लागली बाई, नुसतं गरगरायला लागले आता. नवऱ्याला ओरडून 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 ना नुसतं गरगरायला लागले मला तर आता.
पिक्चर? आता कुठं तुला पिक्चरचं सुचतंय ग? कंपनीत जायचंय मला, तुझं मध्ये मध्ये काय पिक्चर पिक्चर लावले?
अहो मला चक्कर येते, चक्कर, पिक्चर नाही चक्कर. अरे अरे, काय बाई उद्देश होऊन गेलाय बाई. हा डबा किती वेळ झाला खोलते मी, खोलतच नाहीये.
काय डबा सोलते होय? डबा कोण सोलतं का ग?
अहो सोलत नाही, खोलते खोलते डबा, सोलत नाहीये.
डब्याला कोणी सोलतं का? काय बाई आहे, डब्याला सोलती.
काय सांगायचं बाई या नवऱ्याला. मला काय वाटतं माहितीये का, माझे आई बाबा ना माझ्या नवऱ्याला जेव्हा मला लग्न लावून देत होते की नाही तेव्हा बोलले नाहीत ठीक वाटाले. हा, त्यांना पण कळलं असतं खरंच गड्या आमचं जावई बहिरा आहे, लय डोकं खाते, माझ्या पोरीचं तर लय खाते. विचारच केले नाही का. हा, आता येड येड लागायची पाळी झाली माझी तर बाई. किती होऊन गेले नुसतं. मी एक म्हणतोय फिरायला जाऊत म्हणलं, काय फिरायला जाऊत म्हणलं भाजीला जाऊ, भाजीला जाऊत म्हणलं गोव्याला जाऊ. काय बाई, उलट उलट सगळं होऊन चाललंय माझं तर. आता परत का आलाय?
अगं तू डबाच नाही दिला की मला.
अहो डबा तुमच्या बॅगेत कोंबलाय.
कोबा? आता काय करायचं कोबा? इथं फरशी आहे केवढी चांगली.
अहो कोबा नाही, कोंबलाय कोंबलाय, बॅग मध्ये कोंबलाय तुमच्या.
बरं जाऊ दे, डबा दे चल मला, जाऊ दे आता.
अहो, बॅग मध्ये कोंबलाय डबा, जावा आता.
खावा? अरे कवर खा म्हणती का बाई, तर पोट फुटायला आलं, ऍसिडिटी होऊन आता पार इनो बिनो खाऊन सगळं इनो संपायला आलं.
तुमचं काय होत नाही, काहीच होणार नाही तुमचं. ऑफिसला नका जाऊ तुम्ही, एक काम करायचं, झोपा. एक गोळी देते तुम्हाला, शांत झोपे जाशाल. हा, तसंच करा, एक कामच करा तुम्ही आता.
इथं ऑफिसला जायचं तर झोपा झोपा म्हणती, आणि कसली गोळी ग?
झोपीची देणार आहे, झोपीची. हा.
कॉफीची गोळी? कॉफीची गोळी खाऊन काय होणार आहे मला?
कॉफीची नाही हो, झोपीची म्हणते, झोपीची. बाई, आता तर लय डोकं दुखायला लागलं का माय, मला तर येड लागेल आता, काय खरं नाही माझं.
दे दे मला कॉफीची गोळी लय आवडते बघ, कॉफी चॉकलेट माझी फेवरेट चॉकलेट आहे.
काय खरं नाही बाई या नवऱ्याचं माझ्या. तुम्ही ना एक काम करा, तुम्ही तुम्ही ऑफिस ऑफिस, हा तिकडं तिकडं जाता ना रोज तिकडं ऑफिसला, हा ते बॅग अडकून घेऊन.
हा, ऑफिस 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 म्हणायचं का तुला?
हा.
हा हा.
ऑफिसला ऑफिसला जा.
हा, जातो बाई, जातो.
बाई, माझं चुकलंय काय की मी हळूहळू बोलायला पाहिजे होतो. हा, वरडून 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 माझा घसा बसलाय. हा, मला आधीच कळणार गेलं ग माय, बारीक बारीक बोलली की माझ्या नवऱ्याला ऐकू येते. हा, नाही ना, आता दुसऱ्या वेळेला मी अशीच करते आता. हळूहळूच बोलते आता. हा, म्हणजे ना नवऱ्याची एक ट्रिक सापडली मला, एक कामच करते आता, त्या ट्रिकचा ना चांगलाच फायदा घेते आता करून. हा, थांब आता त्यांना विचारतेच. हो, ऐका ना, आपण ना फिरायला जाऊत का? फिरायला फिरायला गोव्याला जाऊत का गोव्याला?
एवढं काय हळू बोलते, मला काय ऐकू येत नाही म्हणते का काय? मी काय बाहेर वाटलं का तुला?
माणूस भोगस आहे ग माय.